akashvanimumbai. Vijaya Sahasrao राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सुझुकीच्या इलेक्ट्रिक वाहन प्रकल्पांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मेक इन इंडियाच्या प्रवासातला हा नवा अध्याय असून मेक फॉर वर्ल्डच्या दिशेनं ही मोठी झेप असल्याचं केलं प्रतिपादन. सुदर्शन चक्र हा प्रकल्प भारताचे संरक्षक पोलादी कवच असल्याचा संरक्षण दल प्रमुखांचा विश्वास. MUMBAI उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदासाठी न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांच्या नावाची शिफारस. आणि गणरायाच्या आगमनाची सर्वत्र जय्यत तयारी. भारताच्या मेक इन इंडियाच्या प्रवासात आज एक नवा अध्याय जोडला जात असून मेक फॉर वर्ल्डच्या दिशेनं ही मोठी झेप आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. गुजरातमधल्या हंसलपूर इथं made in India battery electric वाहनं ई विताराचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. ही वाहनं युरोप आणि जपानसारख्या प्रमुख बाजारपेठांसह 100हून अधिक देशांमध्ये निर्यात होणार आहेत. भारत आणि जपान संबंधांना यामुळे नवा आयाम मिळेल, असं प्रधानमंत्री म्हणाले.
आज से भारत में बने इलेक्ट्रिक व्हीकल्स 100 देशों को एक्सपोर्ट किए जाएंगे. साथ ही आज हाइब्रिड बैटरी इलेक्ट्रोड मैन्युफैक्चरिंग भी स्टार्ट हो रही है. आज का ये दिन भारत और जापान की फ्रेंडशिप को भी नया आयाम दे रहा है. मैं सभी देशवासियों को, जापान को, सुजुकी कंपनी को बधाई देता हूं.
येत्या काळात सर्व क्षेत्रात देशाला प्रगती करायची आहे. आजच्या प्रयत्नामुळे 2047चं विकसित भारताचं ध्येय नवी उंची गाठेल. जपान या ध्येयाच्या प्राप्तीत भारताचा विश्वासार्ह मित्र असेल, अशी खात्री त्यांनी व्यक्त केली. गुजरातच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या प्रधानमंत्र्यांनी इथल्या सुझुकी मोटार प्रकल्पालाही भेट दिली. प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत हंसलपूर इथं हायब्रीड बॅटरी इलेक्ट्रोड्सच्या स्थानिक उत्पादनाचा प्रारंभ झाला. तोशिबा, सुझुकी आणि डेन्सो यांचा हा संयुक्त उपक्रम आहे. अमेरिकेनं भारतातून आयात केलेल्या वस्तूंवर लादलेला अतिरिक्त 25% कर उद्यापासून लागू होणार आहे. याबाबतच्या सूचना आज जारी झाल्या. भारत रशियाकडून तेल आयात करत असल्यामुळे ट्रम्प यांनी काहीच दिवसांपूर्वी भारतावर हा अतिरिक्त कर लादला होता. हा कर अन्याय्य असून भारताच्या हितासाठी शक्य ते सगळं करू, असं प्रत्युत्तर भारतानं दिलं आहे.
सुदर्शन चक्र हा प्रकल्प हे भारताचं संरक्षक पोलादी कवच असून ते देशाच्या धोरणात्मक, नागरी आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या ठिकाणांचं रक्षण करेल, असं प्रतिपादन संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी केलं. मध्य प्रदेशात आर्मी वॉर कॉलेजमध्ये आयोजित 2 दिवसीय रणसंवाद 2025ला ते आज संबोधित करत होते. संरक्षण सुविधांचा विकास आणि शत्रूच्या हालचालींचा मागोवा तसंच त्या निष्प्रभ करणे या गोष्टींचाही यात अंतर्भाव असेल, असं ते म्हणाले. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरता तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता, सायबर आणि क्वांटम तंत्रज्ञान यांचं महत्त्व त्यांनी यावेळी अधोरेखित केलं. बिहारमध्ये मतदार याद्यांच्या पुनरीक्षणादरम्यान 99.11% मतदारांकडून कागदपत्रं मिळाली असून दावे, हरकती आणि कागदपत्रं दाखल करण्यासाठी अद्याप 7 दिवस शिल्लक आहेत, असं केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलं आहे. बूथ पातळीवरचे अधिकारी आणि स्वयंसेवकांच्या मदतीनं राबवण्यात येणारी संकलन निर्धारित वेळेपूर्वी पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, असंही केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं. नांदेड ते MUMBAI वंदे भारत ट्रेनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दूरस्थ पद्धतीने हिरवा झेंडा दाखवला. वंदे भारत एक्सप्रेसमुळे नांदेड राजधानी MUMBAI च्या अधिक जवळ आलं असून यामुळे मराठवाड्याच्या समृद्धीचं दार उघडलं गेल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या गाडीचा लाभ मराठवाड्यातल्या प्रमुख जिल्ह्यांना होईल, असा विश्वास माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केला. तर नांदेड ते MUMBAI विशेष रेल्वेगाडी सुरू करण्यासाठीही प्रयत्न करू, असं खासदार अजित गोपछडे यांनी सांगितलं. MUMBAI उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदासाठी न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांच्या नावाची शिफारस सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृंदानं केली आहे. सध्या ते MUMBAI उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम करत आहेत. सध्याचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्याची शिफारस न्यायवृंदानं काल केली. तसंच MUMBAI उच्च न्यायालयाच्या 6 अतिरिक्त न्यायाधीशांना कायमस्वरूपी नियुक्त्या देण्याची शिफारसही न्यायवृंदाच्या कालच्या बैठकीत करण्यात आली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार असून गणरायाच्या स्वागतासाठी सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे. MAHARASHTRAत यंदा गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळाल्यामुळे उत्साह द्विगुणित झालेला दिसत आहे आणि त्याच्या तयारीला वेग आला आहे. याबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
गणरायाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी आज घरोघरी हरतालिका पूजन झालं. उद्या सर्वत्र सार्वजनिक आणि घरगुती गणेश मूर्तींची वाजत गाजत स्थापना होईल. MUMBAIT दरवर्षी 10,000पेक्षा जास्त सार्वजनिक आणि 2 लाखांपेक्षा जास्त घरगुती गणपतींची स्थापना केली जाते. यंदाही लालबागचा राजा, सिद्धिविनायक अशा सार्वजनिक गणपतींसह घरगुती गणपतींच्या स्वागतासाठी मुंबापुरी सज्ज होत आहे. गणपतीचं मखर, आरास, सजावटीचं सामान, फुलं इत्यादी खरेदी करण्यासाठी बाजारपेठांमध्ये लगबग आहे. गणरायाचं वाजत गाजत मिरवणुकीने स्वागत करण्यासाठी ढोल ताशा पथकांचा सराव सुरू आहे. बस आणि रेल्वे स्थानकांवर गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्यांची गर्दी दिसून येत आहे. हा सण अधिकाधिक पर्यावरणपूरक करण्यासाठी महानगरपालिकेनं दरवर्षीप्रमाणे यंदाही आतापर्यंत जवळपास 1000 टन शाडू माती मूर्तिकारांना मोफत पुरवली आहे. हा सण सुरक्षितरित्या साजरा व्हावा यासाठी सार्वजनिक आरोग्य, रस्त्यांची देखभाल दुरुस्ती, घनकचरा व्यवस्थापन, वाहतूक नियंत्रण विभाग सज्ज आहेत. गणरायाच्या आगमनाप्रमाणेच विसर्जनही निसर्गस्नेही करण्यासाठी 68 नैसर्गिक विसर्जन स्थळांसोबतच महानगरपालिकेनं जवळपास 300 कृत्रिम तलाव तयार केले असून विसर्जन स्थळी निर्माल्य कलशही उपलब्ध करून दिले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी 1916 या क्रमांकावर संपर्क साधावा आणि हा सण सुरक्षितरित्या आनंदाने साजरा करावा असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी MUMBAIहून अंकिता आपटे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी युक्रेनच्या स्वातंत्र्यदिनी शुभेच्छा दिल्याबद्दल युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी त्यांचे आभार मानले आहेत. जागतिक स्तरावरची शांतता आणि संवाद यांच्याशी भारत वचनबद्ध असल्याबद्दल झेलेन्स्की यांनी आपल्या समाजमाध्यम संदेशात प्रशंसा केली आहे. BWF badminton जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतल्या पुरुष एकेरीतलं भारताच्या लक्ष्य सेनचं आव्हान काल संपुष्टात आलं. जागतिक क्रमवारीत अव्वल असलेला चिनी खेळाडू शी यूने लक्ष्य सेनचा 21-17, 21-19 असा पराभव केला. ऋतुपर्णा आणि श्वेतपर्णा या पांडा भगिनीही पहिल्याच फेरीत पराभूत झाल्या. बुल्गारियाच्या गॅब्रिएला आणि स्टेफनी यांनी त्यांचा 21-12, 21-11 असा पराभव केला. देशाच्या विविध भागात आजही पावसाचा जोर आहे. पंजाब आणि हिमाचल प्रदेशात सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे भाक्रा पोंग आणि रणजित सागर धरणांचे काही दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे नदीकिनाऱ्यावरच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. पठाणकोट जिल्ह्यातल्या अनेक गावांना पुरांचा तडाखा बसला असून नागरिकांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं सुरक्षित ठिकाणी नेलं आहे. या ठिकाणी गावकऱ्यांच्या मदतीसाठी NDRF आणि लष्कराची पथकं तैनात केली आहेत. बियास नदीला झालेल्या पुराचा फटका कपूरथलाच्या सुलतानपूर लोधी इथल्या 20हून अधिक गावांना बसला आहे. बिहारमध्ये गंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याबद्दलचा ऑरेंज अलर्ट केंद्रीय जलपरिषदेनं दिला आहे. आज अनेक निरीक्षण स्थानकांजवळ पाण्यानं धोक्याची पातळी ओलांडल्याची माहिती परिषदेने काढलेल्या विशेष निवेदनात दिली आहे.
जम्मू आणि काश्मीरच्या रामबन जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक बंद ठेवली आहे. हरियाणा, राजस्थान आणि हिमाचल प्रदेशात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होत असून अनेक ठिकाणी वाहतूक बंद आहे. दिल्ली, चंदीगड, हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर, लडाख, ओदिशा, आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी भागात उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे. MAHARASHTRA तही MUMBAI सह कोकण, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि मराठवाड्याला पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सुझुकीच्या इलेक्ट्रिक वाहन प्रकल्पाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मेक इन इंडियाच्या प्रवासातला हा नवा अध्याय असून मेक फॉर वर्ल्डच्या दिशेनं ही मोठी झेप असल्याचं केलं प्रतिपादन. सुदर्शन चक्र हा प्रकल्प भारताचं संरक्षक पोलादी कवच असल्याचा संरक्षण दल प्रमुखांचा विश्वास. MUMBAI उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदासाठी न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांच्या नावाची शिफारस आणि गणरायाच्या आगमनाची सर्वत्र जय्यत तयारी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.